डेन्मार्कमधून सायकलीबद्दल थोडीशी माहिती घेऊया. डेन्मार्कमध्ये अशा पॅडललेस सायकल्स असतात, ह्याला बॅलन्सिंग सायकल्स पण म्हणतात आणि मुलं बॅलन्स करत करत ही सायकल चालवायला शिकतात. आणि अशा प्रकारे स्कूटीज पण असतात. आणि आज हे नवीन प्रकारची सायकल मी इथे पाहिली. याच्या पुढे सामान ठेवतात किंवा छोटी मुलं बसवतात आणि ती वाहतूक केली जाते. आणि ऋतूंचंही इथं काही बंधन नसतं. प्रत्येक ऋतूमध्ये बर्फ असो, ऊन असो, पाऊस असो, हे लोक अगदी आनंदाने सायकल चालवतात. आणि विशेष म्हणजे सायकल हा एक चांगल्या प्रकारचा व्यायाम मानला जातो, तर त्यामुळे प्रत्येक वयोगटामध्ये ही सायकल चालवायला अगदी उत्सुक असतात, उत्साही असतात. आणि विशेष म्हणजे इथे सायकल्स खूप असल्यामुळे rickshaw, six seater, Ola, Uber असं फारशा प्रमाणात आढळत नाही. आणि वाहतुकीचे नियम इथं सायकल्सलाही पाळावे लागतात. जसं की पाहताय तुम्ही सा फुटपाथ, नंतर सायकल पाथ आणि त्यानंतर फोर व्हीलरसाठी पाथ आहे. तर ह्याच्यावरूनच आपल्याला आपापल्या पाथवरून सायकल चालवावी लागते, हेल्मेट वापरावं लागतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे सायकलसाठी लाईट्स वापरावे लागतात. जर लाईट्स नसतील तर तुम्हाला भरभक्कम असा फाईन भरावा लागतो, दंड भरावा लागतो. तर छोटासा व्हिडिओ सायकल्सबद्दल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.